यिन म्हणजेच यंग इन्स्पिरेटर्स नेटवर्क च्या या आज यिन मिनिस्ट्री 2025 च्या शपथविधी सोहळ्यासाठी उपस्थित असणारे आमचे मित्र आणि साम टीव्हीचे सीईओ निलेशजी, मृणालीताई, उपस्थित सर्वच सकाळ समूहाचे कार्यभार सांभाळणारे सगळे पदाधिकारी, आज या सभागृहात उपस्थित असणारे यिन मिनिस्ट्रीच्या मंत्रिमंडळातील सर्व मंत्रीगण, विधानसभेतील ह्या विधानसभेतील सर्व सदस्यगण, ह्या सभागृहाच्या सभापती आणि उपस्थित बांधवांनो, सर्वप्रथम मी सकाळ समूहाचे त्याचप्रमाणे यिन या कॉन्सेप्टला डेव्हलप करणारी जेवढी सगळी मंडळी आहे त्या सर्वांचे मनापासून अभिनंदन करतो की अत्यंत लोकउपयोगी, समाज उपयोगी आणि नवीन पिढीला एक नवीन प्रेरणा आणि एक नवीन मार्ग दाखवणारा असा हा अनोखा आणि युनिक कॉन्सेप्ट त्यांनी आपल्या सर्वांमध्ये इंट्रोड्यूस केला, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभारच मानतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांना माहीतच आहे की या जगात वेगवेगळ्या प्रकारच्या गव्हर्नन्स कॉन्सेप्ट आहेत. त्यापैकी भारताने स्वातंत्र्य प्राप्त केल्यानंतर पार्लमेंटरी डेमोक्रेसी म्हणजेच संसदीय लोकशाही ही स्वीकारली आणि संसदीय लोकशाही पार्लमेंटरी डेमोक्रेसीच्या पॅटर्नवरती आणि सिस्टमवरती या देशातलं गव्हर्नन्स आज चालू आहे. या देशाने रिटन कॉन्स्टिट्यूशन म्हणजे लेखी संविधान हे अडॉप्ट केलं. परवाच आपण 75वा प्रजासत्ताक दिनही साजरी केला आणि या संविधानाने जे मूलभूत अधिकार तुम्हाला आणि आम्हाला दिलेले आहेत आणि त्याचबरोबर आपल्याला काही कर्तव्यही दिलेले आहेत, या सगळ्यांचं पालन करून आपण या देशात सर्वजण एकत्रपणे एक न्यायाने आणि समानतेच्या सिद्धांतावरती पुढे जात आहोत.
आज आपल्या सर्वांना माहीतच आहे की भारत हा जगातला सर्वात तरुण देश मानला जातो. आपलं ॲव्हरेज एज पॉप्युलेशन हे साधारण 27 वर्ष आहे आणि त्यामुळे अशा या तरुण देशाकडनं केवळ देशवासियांच्या नव्हे तर संपूर्ण जगाच्या मोठ्या आशा आहेत, अपेक्षा आहेत, आकांक्षा आहेत. आणि म्हणून जी जबाबदारी या जगाने आपल्यावरती ठेवलेली आहे, ज्या इच्छा अपेक्षा या जगाने भारताकडनं ठेवलेल्या आहेत त्या पूर्ण करायच्या असतील तर भारताच्या या यंग पॉप्युलेशनला स्किल्ड पॉप्युलेशनमध्ये कन्वर्ट करणं हे अत्यंत आवश्यक आहे. आणि गव्हर्नन्सचं स्किल साध्य करून देण्यासाठी असे कार्यक्रम अत्यंत महत्त्वपूर्ण आणि आवश्यक आहे असं मला आवर्जून सांगावं असं वाटतं. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीतच आहे की संविधानाने आपल्याला 3 स्ट्रक्चर्स दिलेले आहेत आणि या तिन्ही स्ट्रक्चर्सना इंडिपेंडन्स दिलेला आहे. म्हणजेच आपल्याकडे कार्यकारी मंडळ आहे, आपल्याकडे विधिमंडळ आहे, आपल्याकडे न्यायमंडळ आहे आणि हे तिन्ही संस्था हे स्वतंत्रपणे एकाच प्लॅटफॉर्मवर राहून काम करत असतात. कोणाचंही कोणावरती सुपरिटेंडन्स नसतं आणि म्हणजेच या तिघांनाही एक इक्विलिब्रियम साधून आपलं काम करायचं असतं. त्यातली कायदेमंडळ म्हणजेच विधिमंडळ जे आहे, याचं काम या देशात कायदे बनवण्याचं आहे, या राज्यात कायदे बनवण्याचं आहे आणि कार्यकारी मंडळ जे आहे ते विधिमंडळाने केलेले कायदे यांची अंमलबजावणी आणि ते योग्यरित्या लागू करण्यासाठी ज्या पॉलिसीज आहेत ते ड्राफ्ट करण्याचं काम हे किंवा त्या इंट्रोड्यूस करण्याचं काम हे आपल्या कार्यकारी मंडळाकडनं होत असतं. आणि म्हणूनच या संविधानाने जे ज्युरिस्डिक्शन्स दिलेले आहेत ते योग्यरित्या समजून त्या संदर्भातली माहिती तुमच्यासारख्या देशाच्या पुढच्या पिढीला, ज्यांच्यावरती देशाचं भवितव्य अवलंबून आहे, अशा तमाम मंडळीला योग्यरित्या समजवण्याचं काम आणि त्याचा प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स देण्याचं काम यिन मार्फत होत आहे. आणि म्हणूनच मी म्हणालो की हा कार्यक्रम अत्यंत आवश्यक आणि अत्यंत महत्त्वपूर्ण आहे.
यापूर्वी अनेक मॉडेल युनायटेड नेशन्स असतील किंवा मॉक पार्लमेंट्स असतील, देशातल्या विभिन्न संस्थांकडनं आयोजित केले गेले आहेत आणि सकाळनी पण ही प्रथा जी चालू केलेली आहे ती सातत्याने प्रत्येक वर्षी पुढे न्यायचं काम आपण करत आहात. हे अत्यंत चांगलं असं कार्य आहे आणि मला खात्री आहे की ह्या कार्यातून, या कार्यशाळेतून आपल्या सर्वांना नव्हे तर देशाला याचा फायदा होणार आहे. इथून ऊर्जा प्राप्त करत आपल्यापैकी अनेक लोक हे कधीतरी आपल्या गावाचं किंवा आपल्या शहराचं किंवा आपल्या राज्याचं किंवा या देशाचं पण नेतृत्व करतील अशी मला पूर्ण खात्री आहे, अशी मला पूर्ण आशा आहे. आज भारत देश हा जगातली पाचवी सर्वात मोठी अर्थव्यवस्था म्हणून पुढे आलेला आहे आणि प्रोजेक्शन्स असे आहेत की 2027 पर्यंत भारत हा जगातली तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था म्हणून आपल्याला पुढे येताना दिसेल. आणि तो दिवस दूर नव्हे जेव्हा भारत या जगातली सर्वात मोठी अर्थव्यवस्था असेल. आज भारताचं ह्युमन रिसोर्स जर का आपण स्किल्ड ह्युमन रिसोर्समध्ये कन्वर्ट केलं तर जगाला ह्युमन रिसोर्स प्रोव्हाइड करणारा सर्वात मोठा वाटा कोणाचा असेल तर तो भारत देशाचा असणार. आजही भारत देशाचे लोक, नागरिक, ओरिजिन असणारी लोक ही देशातल्या जगातल्या कानाकोपऱ्यात जाऊन आपली सेवा देत आहेत, या देशाचं नाव अधिक मोठं करत आहे. आणि म्हणूनच आपल्याला या पॉप्युलेशनला, यंग पॉप्युलेशनला स्किल्ड पॉप्युलेशन करून आपल्याला जगाचा ग्रोथ इंजिन म्हणून भारताला पुढे आणायचं आहे आणि ते आपल्याला साध्य करण्यासाठी निश्चितपणे चांगलं गव्हर्नन्स हे देशात आणि राज्यात आणणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि मला वाटतं ही कार्यशाळा जी आहे किंवा हे जे आपलं मॉक पार्लमेंट जे आपण किंवा मॉक असेंब्ली जी आपण तयार केलेली आहे, ह्यातून निश्चितपणे आपल्याला ह्यापुढे ज्या वेळेला आपण लोकप्रतिनिधी म्हणून कधी काम करायची इच्छा ठेवलीत किंवा काम करायचं ठरवलं तर निश्चितपणे या सगळ्या गोष्टींचा आपल्याला फायदा होणारच आहे. किंबहुना लोकप्रतिनिधी नव्हे तर सामान्य नागरिक म्हणूनही आपण समाजात वावरत असताना लोकप्रतिनिधींकडनं किंवा आपल्या विधिमंडळ सदस्यांकडनं, विधिमंडळाकडनं काय अपेक्षा ठेवायची, कशी वागणूक ठेवायची, या सगळ्याचं भान जर का आपल्याला राहिलं तर निश्चितपणे देशाच्या उन्नतीमध्ये आणि देशाला जी प्रगती प्राप्त करून द्यायची आहे तेही प्राप्त करण्यासाठी आपला पण मोठा वाटा यात ठरेल असं सांगताना मला अत्यंत आनंद वाटतो. आज नवीन पिढी जी येत आहे त्यांना जेव्हा विचारण्यात येतं की तुम्हाला भविष्यात कुठचं करिअर अडॉप्ट करायचं आहे, engineer, doctors, advocate, computer engineers, artificial इंटेलिजन्समधलं career, या सगळ्या गोष्टींबद्दल तर सातत्याने ऐकण्यात येतं. पण अलीकडच्या काळात हे मला अत्यंत बरं वाटतं जेव्हा पॉलिटिकल लाईफमध्ये, पब्लिक लाईफमध्ये पण येण्यासंदर्भातली भूमिका अनेक तरुण मंडळी मांडत आहे. आणि यातून दिसून येतं की लोकशाहीवरचा विश्वास हा दिवसेंदिवस वाढत आहे. आणि खऱ्या अर्थाने जर का आपल्याला लोकशाही ही या देशात अधिक भक्कम करायची असेल तर तुमच्यासारख्या तरुण मंडळींनी या लोकशाहीत सहभागी होऊन या लोकशाहीला पुढे नेण्यासाठी ॲक्टिव्ह रोल प्ले करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. महात्मा गांधी म्हणाले आहेत, "Be the change you want to see." जो बदल तुम्हाला बघायचा असेल, घडवायचा असेल, त्या बदलाचा आपण भाग बनणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणून जर का तुम्हाला चांगलं शासन हवं असेल, जर का तुम्हाला चांगला देश हवा असेल, जर का तुम्हाला प्रगती हवी असेल, तर या सगळ्या चक्राच्या आपण सहभाग घेणं पण तेवढंच आवश्यक आहे. केवळ आपण सिस्टमला क्रिटिसाइज करून किंवा सिस्टममध्ये काय त्रुटी आहेत या संदर्भात आपण केवळ चर्चा करणं हे मला वाटतं लोकशाहीत अपेक्षित नाहीये. ज्या वेळेला आपल्याला वाटतं की जे चाललंय ते योग्य नाहीये, ह्यात बदल घडवणं आवश्यक आहे, त्या त्या वेळेला तो बदल घडवण्यासाठी तुम्ही सक्रियपणे त्या प्रवाहात येणं तेवढंच आवश्यक आहे. आणि अशा ह्या चांगल्या कार्यक्रमातून ते स्पिरिट जे आहे ते अजून कल्टिवेट करण्यासाठी खूपच मदत होते. मला खात्री आहे येणाऱ्या काळात आपण सर्व या यिनच्या प्रोग्राममधनं बरंच काही शिकाल आणि येणाऱ्या काळात आपण सर्वजण ते सोबत घेऊन आपली पुढची वाटचाल जी आहे ती निश्चितपणे योग्यपणे पार पाडाल. आज इकडे ह्या सभागृहाने समृद्धी तुपे यांना मुख्यमंत्री म्हणून त्यांची निवड केलेली आहे. त्याचप्रमाणे पार्थ थोरवात यांची उपमुख्यमंत्रीपदी निवड केलेली आहे आणि अर्चना दराडे यांची पण उपमुख्यमंत्रीपदी आपण निवड केलेली आहे. त्याबद्दल मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना, सभापतींना आणि विधिमंडळातील सर्व सदस्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि या सेशनमधनं बरंच काही शिकून आपण या देशाला अपेक्षित आहे असं आपलं योगदान, आपलं कार्य या देशासाठी समर्पित कराल अशी आशा व्यक्त करतो आणि परत एकदा आपल्याला आश्वासित करतो, महाराष्ट्र विधानसभेचा अध्यक्ष म्हणून ज्या ज्या वेळेला आपल्या सर्वांना कुठच्याही प्रकारे माझ्या सहभागाची किंवा माझ्या सहकार्याची मदत गरज असेल त्या त्या वेळेला मी आपल्यासोबत निश्चितपणे असेन. आज एवढीच आपल्याला ग्वाही देतो, खात्री देतो. आणि आपल्यापैकी किती जण महाराष्ट्र विधिमंडळाचे प्रोसिडिंग्स टीव्हीवरती बघता? त्यातून फायदा होतो का? तुम्हाला शिकायला मिळतं का? मला एक प्रश्न आपल्याला विचारायचा आहे. पार्लमेंटरी डेमोक्रेसीमध्ये विरोध म्हणजेच मतप्रवाह वेगवेगळे असतात आणि त्यातून विरोध किंवा सपोर्ट हा आपण ठरवतो. ते करत असताना पार्लमेंटरी डेमोक्रेसीमध्ये अनपार्लमेंटरी, असंसदीय अशा प्रकारे विरोध करणं, त्यातून सभागृहाचं एकूण कामकाज डिस्टर्ब होणं, यातून तुम्हाला वेदना होतात का? होतात. आणि त्यामुळे आपण सर्वांनी एक मनात दृढ निश्चय करायला पाहिजे, ज्यावेळी मी लोकप्रतिनिधी म्हणून कुठच्याही सभागृहात जाईन त्यावेळेला मी निश्चितपणे संसदीय आयुधांचा वापर करूनच माझा विरोध प्रदर्शित करीन, अशी ही ठोस निर्णय करून आपण या कार्यशाळेतून बाहेर जाल अशी मी इच्छा व्यक्त करतो आणि तुम्हा सर्वांना पुढच्या वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.